तर हाय गाईज, तर तुमचं सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण जातोय तलीला गरब्याला. म्हणजे तलीनंतर वेळमला पण बघायचं आपल्याला, आज जमलं तर यायला. तर आता आपण जातोय. तर आपण 6 जण आहेत, आपण तिघं आहे. तिकडे बघा ओम्या आहे, तर कॅमेरा ओम्या आहे. तर आता आपण जातोय तलीला. आपल्या उत्कर्ष गुड्डू बिड्डू पुढे गेले पोरं. तर आपण आता बघूया, चला. तर आता आम्ही जातोय, आता आहोत नालेवाडीत. नालेवाडीत आपली गाडी पुढे पाठी आहे थोडी, गाडीवाल्याला पुढे यायला चांगलं पाहिजे. आपला तो गाडी नवीन चालवतोय, तर त्याची आता इथे खड्डे तिथे ही बघूया, त्याचे परिणाम बघूया गाडी कशी जाते. इथे खड्डे आहेत.
हे नको साईडला हो, मला भीती वाटते.
ड्रायव्हर आहे, त्याचा आपण गेम बघूया. हा नवीन ड्रायव्हर आहे आमचा, नवीन खड्ड्यात गेला हे. काढला काढला.
रायडरच आहे ते आपल्याकडे एक एक.
नवीन पहिला म्हणजे गाडी चालवतो पण जास्त ऍक्टिव्ह चालवत होतो, बाईक जरा कमी चालवत होता. मागाशी गाडी बोमटवला मोठ्यान त्यान तिथं किती वेळ चौथ्यावर होता आणि नंतर स्लो केला. काढ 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 गाडीची वाट लावून टाकला माझी. तर आता आम्ही आज नालेवाडीत. आमचा नवीन ड्रायव्हर, काय हेवी ड्रायव्हर ना हेवी ड्रायव्हर नुसते नुसते गाडी. तर आता आम्ही आलोय तलीला. बघूया, पाऊस आहे नॉर्मली, गरब्याला असं वाटतंय आम्हाला कोण नसेल, पण आता बघूया तिथे जाऊन. असेल काय का गरब्याला वाटतंय तुला? पण वेळाला असेल कोण नाही कोण तरी. तलीला आले आपली ते एक हेवी ड्रायव्हर आहे तो भरपूर पाठी असेल. तिथे आपली तलीची आहे देवी आहे
बाजारपेठेतली.
बाजारपेठाची. तर आपण तिकडे कॉलेजची जाणार आहे, कॉलेजच्या ग्राउंडला जाणार आहे.
माळे का नाही होतं बा?
बाबूदा गाडी नाही लागत होती. ते आमच्या तलीची देवी इथे आहे. खाली बघूया, लागतंय गरब्याला पब्लिक आहे असं, खाली गेल्यावर समजेल. सुरू झालाय नाही स्टेशनला
शाबास. इकडे दिसते आपल्याला गरब्याची तयारी.
आता सुरू होतंय आता. तर आपण पोहोचलोय तिथे. गाडी कुठे लावली? हा ठीक आहे.
कुणी हाक मारला?
अरे कॅमेरा खाली घे तिथं. आलोय दलित गरब्याला. हे आपले रिषभ मागाचे, रिषभ इकडे बा. आपले पागडे आपल्याला हे ओमकार आपले आहेत. तर आता येतात तिघं जण, त्यांची आपण इथे ओळख करून घेऊया. तिघं येतात, त्यांची वाट बघूया. गरब्याला आम्ही बरोबर सुरू होतंय, आम्ही एकदम टायमिंगला आलोय, बरोबर टायमिंगला आलोय. म्हणजे आता सुरू होईल. बदलेत किती ते ओमकार तांबे यांनी आज सर्व पोरांना जमा केले गरब्याला येण्यासाठी. तर तुमचं मत कसं आहे? कालचा तुमचा प्लॅन कॅन्सल झाला, पण तुमचा कालचा प्लॅन कॅन्सल झाला त्याच्याबद्दल जरा सांगा. गंडवला तरी आपली आजची गँग आहे सिद्धेश, आम्ही ओमकार, हा आपला गुड्डू, आपला गुड्डू तर माहितीच आहे. तर आता आपण जातोय आतमध्ये. तर आता आम्ही जातोय आतमध्ये, एंट्री मारले. बघूया नाचायला. गरबा लगेच बंद केलाय. माझ्या मते डान्स आहेत वाटतं, डान्स आहे, डान्स असं बोल. काय रिषभ, डान्स आहेत काय रे?
नाही, काय हाय मला माहित नाही, मी स्नॅप टाकतो.
स्नॅप लवर इन the या स्नॅप लवर आहे. स्नॅप लवर कोण असतो? या कोण आहे उभ्या? पाक पाक आहे.
ए गोविंद
तुम्हाला व्हायरल करतो दोघांना. कुठला रे स्कूलला?
आमचा वर्ग आम्ही इथं आहे बघ.
कुठे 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 रे?
हा वर्ग आहे ना त्याच्या बाजूला.
तो आमचा 11वीचा वर्ग होता रे भावा, आमचा 11वीचा होता.
आमचं ग्राउंड दाखव, आमचं ग्राउंड.
आमचा पण होता रे ग्राउंड.
आता आमचा आहे तो.
जाऊया आपण वेळम जाऊन गरबा नाचू आपण. तिथला गरबा बंद झाला. वेळम 12:30ला बंद होतो.
हे तिथं पण हे असतो काय?
कुठे कुठे? वेळमला. वेळमला बँच असतो. घाबरले का मला?
उद्या येऊ चल.
उद्या येऊ. तू बोललास ना, तू बोललास ना आपण येऊ. ए बैलांनो चला ये. काय काय तांबे ओंकार परत बोलायला सांग, परत बोलायला सांग त्याला.
आपण काय बोलतो, पोरी बघायला येत नाही.
तिकडे आले ते पाय पडायला पण नाही गेले, डायरेक्ट निघाले वेळमला गरब्याला.
देवीचं पाया पडणार तिथं ही असतं.
हा भाई गावातच. कुठं कुठं परत असतं?
हॅलो. त्या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून प्राध्यापक रामेश्वर साळुंके सर
गाडी आपल्या इकडे आहे, हेवी ड्रायव्हर आपले. चल आता गाडी पुढं आहे रे.
पाटण यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे आणि स्नेहल चव्हाण
चल आता आम्ही जातोय वेळमला.
यायचंय. आणि सरदारांनी विनंती.
ऋषभ, ऋषभ, तर आता आम्ही वेळमला जातोय. तर आपली गाडी दाखव, आपली गाडी दाखव ओम्याची.
आपली हिरो होंडा.
नाही आहे, SP आहे.
आपली ब्रँड SP.
आपल्या ओम्या भाऊची गाडी आहे ही. ये चला, ये जायचं आहे ना.
स्नॅप टाकायचं मेन काम असतंय. स्नॅप टाकलं विना आपला दिवस जाईल.
हा कट कर सुरू, नंतर सुरू कर बसल्यावर.
गोवा छत्रीत कुठं बसतोस?
तर चला तर आपण जातोय वेळमला. ते निघाले काय रे? बघ नाही तर आपण जायचो आणि ते राहायचे इथं. म्हणजे गेले आता. चला ये.
टेंगू यार, टेंगू.
टेंगू असं टेंगू असं कसं करतोय?
टेंगू असं काय करतोय?
टेंगू कोणाला बोललास तू रे?
सिद्धेशला आपल्या.
हा
त्यांची गाडी स्टार्ट नाही होत आहे.
मला नाही वेळम जाऊया रे.
ए मला ना जाकडी आहे, जाकडे आहेत आज.
होय रे,
आता इथे थांबून करणार काय आहे?
डान्स आहेत ना, डान्स आहे ते.
कोणाचं थांबूया का?
नाही आपल्याला वेळम जाऊया. गाड्या भरपूर आल्या आहेत रे. गाड्या सर्व इथं थांबतायत का? ते समोर ठेवा मग आपण. तर आपले ओमकार आहेत कॅमेरामॅन. गाडी इथे थांबतायत. हे त्यांची गाडी सुरू होते काय बघ ये. आणि पडणार नाही ना. हेवी ड्रायव्हर आहे आमचा. गाडी परत बंद झाली. अरे होते काय? गाडी सुरू होत नाही. नाही बघ बघ जरा पकड, जाऊया आपण तिथं.
सिंग यार. असंच उतरतो डायरेक्ट.
काहीच
ए थांब, पुन्हा गाडी आली.
गाडीला आम्ही दिसणार होते की आतला वेळमला या, वेळमला वेळमला.
झालं कमी आहे जरा. कमी नाही. उठ उठ.
गाडी आता आम्ही आलो वेळमला गरब्याला. तर आपली पाठी तिकडे पाठीला कोणतरी येतोय.
पण कोण नाही.
वेळमला आलोय. वेळमला पण कोण नाही जास्त. वेळमचं गाव मंदिर आहे. हा झाला आहे.
तर आता आम्ही वेळमला पण जास्त कोण दिसत नाही. तर आता आमचा प्लॅन जाऊया मलनला. ए मलनला जाऊया, फोन लाव मलनला.
5,000 मध्ये
तुला काय विचारलं आहे, मलनला जाऊया का नको?
दादा
ए मलनला विचार, जाऊया का नको मलनला? तो जाऊया बोलतोय. आमच्या गाडीत आम्ही टाकणार, तुझ्या गाडीत तू टाकणार. तिकडे ऐक, गरबातला जायचं नाही, जाकड्यातले तर जाऊ. फोन लाव.
हे मळणला आहेत ना, मळणला आहेत.
जाकडीच्या स्पर्धा खराच आहेत, असल्या तर जाऊ, नाही तर राहू दे.
सगळं तिकडेच गेलाय, इथं कोण नाही ना, तिकडे नाही, गुरवाडीवाल्यांचं पण आहे.
कुठे जाऊया? ए हा मळण जाऊया ना, मधून जाऊया. ये चल पकड.
ए मला
तर आता मळण जायचं ठरलंय आपल्याला. हे आपले रिशॉप हो, मळणला जायचंय. मळणला मळण जाऊया ना, चला मळणला.
जाऊया, चला.
हे धरा,
गोव्या
हा आमचा गोविंद. धरे
हात दुखतो माझा.
बस गोव्या.
ए ओम्या, इकडे तुझं काय लावू?
मी काय मेला, माझी गाडी येईल काय मला वाटत नाही.
हे बसलो रे.
ए मोबाईल. तर आता आम्ही जातोय मळणला, म्हणजे बोललो तुम्हाला. ते पण जरा, ते पण काय मजा येत नाही ना रे ओम्या. तर आता आमचं तिसरं ठिकाण आहे. तळी झाली, तळीत आम्ही इथं आपल्याकडे वेळम झालो. वेळममधनं आता परत आम्ही मळणला जातोय. तर आता आम्ही आलोय मळणला. मळणला कुठल्या पाकडवाडी इथे देवळात जाकडी आहे. आता जाकडीची इथे हे होत्या, काय होत्या स्पर्धा होत्या जाकडीच्या. जाकडीला आलो इथे. लागले दोन तीन चाकड्या
गेल्या गेल्या टेक्निकल टीम आमच्यासाठी याच्या गावची जाकडी सुरू.
कबलेश्वर कबलेश्वर.
थोड्याच वेळात मलन गावची जाकडी सुरू झाली.
नाच नाच, तू पण ना, आपली लाकडी दाखव, आपली लाकडी दाखव ना. हे आम्ही आपली लाकडी दाखव. आता निघाले घरी. नाच नाच पाकडे, इकडे कोण नाही, नाच नाच रे. देख, जाऊया घरात, जाऊया का घरात? ये पागडे नाच. तुझ्या मते ओमकार कुठे गेला असेल? कुठे ओमकार कुठे गेला असेल? कुठे गेला असेल ओम्या? कुठे गेला असेल? ए ए, घरात चल. हे आपले यश वालकर, आपले यश वालकर आहे. नमस्कार. चला आता आपण जाऊया घरात. चला जाऊया आता. टाटा. चला चला, ये यश, चल.
एवढा कुरकुरा हवाय का युवाचा?
मग तुझं खाऊन झालं की माझे थोडा असं तो.
सखियो ना तेरा मला
तर आता आज आपल्या दुकानावर आलोय आपण, झाडीवर चालू आहे आता गावात आपल्या. तिथे अजून पाठीच आहेत तिघ जण. तर आपण आता रिषभला सोडूया घरी, तर मग आपण घरी जाऊया. ते पागडे बंद आहेत, त्यांना घरी सोडूया. आपल्याकडे बंद झाला सगळं गाडी. झाला आता. तर सर्व घरी गेलेत, तर आता आपण पण घरी जाऊया. तर म्हणजे सर्व आले ते डायरेक्ट घरी गेले. आता आपण विशालला सोडायला गेलो होतो. तर आपण पण जाऊया आता झोपायला घरी. तर ब्लॉगचा आजच्या इथे करूया. तर ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.